नमस्कार मित्रांनो, आज आपण अशा ट्रेनची गोष्ट करणार आहोत की ज्या ट्रेनमध्ये तुम्ही प्रवास करून नोकरी मिळवू शकतात. हो मित्रांनो, ही बातमी अतिशय खरोखर आहे. या ठिकाणी जागृती योजना 2024 अंतर्गत देशभरातील भारतीय रेल्वेचे जाळे पसरलेले आहे. देशाचा कानाकोपरा रेल्वेने जोडलेला आहे. देशात हजारो ट्रेन धावतात. वेळापत्रकानुसार या ट्रेन धावतात, लाखो प्रवासी यातून प्रवास करतात. भारतात मात्र एक अशी अनोखी ट्रेन धावते जी वर्षातून एकदाच धावते. या ट्रेनमधून सर्वसामान्य प्रवासी नाही तर 500हून अधिक तरुण प्रवास करतात. वर्षातून एकदा 15 दिवस देशभर फिरणाऱ्या या ट्रेनमधून प्रवास करणाऱ्या तरुणांना प्रवासादरम्यानच नोकरी मिळते. तर चला आपण या योजनेसंदर्भात पूर्ण माहिती जाणून घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तेव्हाच तुम्हाला याची प्रोसेस समजणार आहे. तर व्हिडिओवर तुम्ही नवीन आला असाल तर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की अशाच प्रकारचे अपडेट आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तर या ठिकाणी जागृती यात्रा असे या अनोख्या ट्रेन सफरीचे नाव आहे. ही ट्रेन वर्षातून एकदाच धावते. 15 दिवसांचा हा प्रवास असतो. या प्रवासादरम्यान ट्रेन 8000 किलोमीटरचे अंतर कापते व भारतातील 12 ठिकाणी या ठिकाणी थांबते. दरवर्षी जवळपास 500 तरुण तरुणी या जागृत यात्रेत सहभागी होतात. या सर्व तरुणांना नोकरी मिळते. मुंबईच्या जागृत सेवा या स्वयंसेवी संस्थेद्वारे या जागृती यात्रेचे आयोजन केले जाते. 2008पासून ही ट्रेन सुरू झाली आहे. आतापर्यंत 23 देशातील 75,000हून अधिक तरुणांनी या जागृती यात्रेत सहभागी होऊन या अनोख्या ट्रेन सफरीचा अनुभव घेतला आहे. जागृती यात्रेच्या पहिल्या ट्रेनला रतन टाटा यांनी स्पॉन्सर केले होते. या ट्रेनचे बहुतांश प्रवासी तरुण उद्योजक असतात. तरुण उद्योजकांना जोडणे, यांचे नेटवर्क तयार करणे आणि त्यांना मार्गदर्शन करणे हा या ट्रेन सफरीचा उद्देश आहे. या 15 दिवसांच्या प्रवासात सुमारे 100पेक्षा अधिक मार्गदर्शक तरुणांना कृषी, शिक्षण, ऊर्जा, आरोग्य, उत्पादन, पाणी आणि स्वच्छता, कला, साहित्य आणि संस्कृती या विषयावर उपलब्ध संधी आणि उपाय सुचवतात. एकूण 8000 किमीच्या प्रवासादरम्यान ही ट्रेन भारतातील 10 ते 12 शहरांमध्ये जाते आणि 500 प्रवासी ट्रेनमध्ये चढतात. यावर्षी 16 नोव्हेंबरपासून जागृती यात्रा मुंबईपासून सुरू होणार आहे. हुबळी, बेंगळूर, मदुराई, चेन्नई, विशाखापट्टणम, दिल्ली या शहरांमधून जाईल आणि 1 डिसेंबरला अहमदाबादमध्ये या यात्रेचा समारोप होणार आहे. जागृती यात्रा नावाच्या संकेतस्थळावर या यात्रेत सहभागी होण्यासाठी तुम्हाला नोंदणी करावी लागेल. याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तेथून तुम्ही या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करू शकता. तर आशा करतो मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच प्रकारची नवीन अपडेट आपण आपल्या चॅनलवर आणत असतो. तोपर्यंत जय हिंद मित्रांनो.